आज मी हनुमान जयंतीनिमित्त माझ्या सासरी आली आहे. आमच्या गावी हनुमानाचं मोठं मंदिर आहे आणि तेथे दरवर्षी हनुमान जयंतीच्या दिवशी यात्रा भरली जाते. तर Palghar जिल्ह्यातील Boisar या स्टेशनवरून फक्त 5 किलोमीटर अंतरावर Pam हे गाव वसले आहे. गेले कित्येक वर्षापासून हनुमान जयंतीनिमित्त आमच्या गावी यात्रा भरली जाते. तसेच या दिवशी संध्याकाळी मंदिरात सत्यनारायणाची महापूजा आणि साई भंडारा देखील असतो. साई सावली भजन मंडळ Pam तर्फे आयोजित केलेल्या भव्य पालखी व पदयात्रातर्फे हा साई भंडारा असतो. या पदयात्रात वेगवेगळ्या गावातील लोक सहभागी होत असतात. तसेच हे मानाची पालखी हनुमान मंदिर Pam ते श्री क्षेत्र शिर्डी पर्यंत पायी मानाने मिरवली जाते. ऑलमोस्ट रात्र झाली आणि आता यात्रेची सुरुवात झाली आहे. चला मग आज तुम्हाला आमच्या गावची छोटीशी यात्रा दाखवते. इथे मी आणि कुणाल दोघे फोटो काढत होते, पण युवानला सुद्धा आमच्यामध्ये यायचं होतं. यात्रा किंवा एखादा सणवार म्हटलं की जवळचे व्यक्ती किंवा नातेवाईकांची भेटीगाठी होतात, विचारपूस होते, आपले लोक भेटतात, इकडच्या तिकडच्या गोष्टी होतात. आणि या फोटोमध्ये सुद्धा युवानला मध्ये यायचंच होतं. यात्रेमध्ये फार खेळणी, छान छान बाहुल्या विकायला होत्या. चला तर मग पहिले आपण दर्शन घेऊया. दर्शनाच्या आधीच युवांचे खेळण्याची शॉपिंग चालू झाली होती. इथे मी जो ॲरो दाखवला आहे तिथे कालिका मातेचं मंदिर आहे. कालिका मातेचं दर्शन घेऊन आता आम्ही हनुमानाच्या मंदिराकडे वळतो. मंदिराच्या एंट्रिंगलाच साईबाबाची आकर्षक मूर्ती ठेवली होती, तर त्याच्या विरुद्ध साईडला साईची मानाची पालखीसुद्धा ठेवली होती. गेले 24 वर्ष इच्छुक साई भक्त ही पालखी खांद्यावर घेऊन पालखी मिरवत, भजन कीर्तन गात श्री साईबाबाच्या दर्शनाला पायी जात असतात. आता आपण मंदिरामध्ये एंट्री करत आहोत. मंदिरामध्ये फार गर्दी होती. भरपूर लोक देवाचं दर्शन करण्यासाठी आले होते.
तर मंदिराच्या एका साईडला सत्यनारायणाची महापूजा सुद्धा चालू होती. आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने मंदिर पहा किती छान फुलांनी सजवलं आहे. मधोमध हनुमानाचं मंदिर असून राईट साईडला गणपतीचं आणि लेफ्ट साईडला साईबाबाचं छोटं मंदिर आहे. आमचं सर्व देवांचं दर्शन झालं आहे आणि आता आम्ही यात्रेमध्ये फिरायला आलो आहोत. युवांनी भरपूर सारे खेळणे यात्रेतून घेतले आहेत. तर चला आता साई भंडाराकडे जाऊयात. मंदिराच्या बॅक साईडला साई भंडाऱ्याचं आयोजित केलं होतं. ही साईची मूर्ती पाहून मला शिर्डीच्या साई प्रसादालयाचीच आठवण आली. आणि हो, ज्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटेल. साई भंडाऱ्याचा आस्वाद घेण्यासाठी आणि दर्शनासाठी भरपूर सारे भक्त यात्रेला येत असतात. आम्ही सुद्धा प्रसादाचा लाभ घेतला आणि आता निघालो घरी जाण्यासाठी. तर यात्रेपासून आमचं घर 20 पावलावर असल्या कारणामुळे युवांनी यात्रा संपेपर्यंत यात्रेत भरपूर मजा केली. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.